चला, रविवार म्हटलं म्हणजे जरा आपल्या व्हिडिओची किंवा रुटीनची सुरुवात आहे ती जरा निवांतच अशी झालेली होती. तर सुरुवातीला अगोदर कपडे धुवून घेतले, कारण रविवार म्हटलं म्हणजे स्कूलचे युनिफॉर्म वगैरे खूप सारे कपडे असतात. म्हटलं अगोदर कपडे सुकायला टाकूयात आणि तोपर्यंत मग बाकीच्या कामांना सुरुवात करूयात. देवघर आवरून घ्यायचं होतं, सगळे काही देव मस्त छान असे उजळवून घेतले होते. देवघरातलं कापड वगैरे बदलवून घ्यायचं होतं, ते चेंज करून घेतलं. दुपारच्या टायमिंगला जेवण वगैरे झाल्यानंतर मग सिद्धीचे केस वगैरे कट करून घ्यायचे होते मला. तर रविवारी केस धुतलेले असतात, तर केस कट करून घेतले. त्यानंतर मग संध्याकाळी मस्त छान असं बाहेर वॉकिंगसाठी आलेलो होतो. संध्याकाळचं फ्रेश असं वातावरण मस्त छान बाहेर होतं. सकाळी काही येणं झालेलं नव्हतं बाहेर. म्हटलं संध्याकाळी मस्त छान या दोघींनाही सुट्टी आहे, तर मग यांच्या सायकलिंगही होऊन जाईल आणि वॉकिंग पण होईल. तर त्या हिशोबाने आम्ही मस्त छान संध्याकाळी बाहेर फिरायला आलेलो होतो. मस्त अशी चाफ्याची फुलं छान आलेली होती. फुलांसोबत माझा व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.